नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. खासगी प्रवासी बसची धडक लागून पादचारी ज्येष्ठ महिलेचा मृत्यू झाला. ही घटना विमाननगर भागातील गंगापुरम चौकात घडली. या प्रकरणी बस चालकाला विमानतळ पोलिसांनी अटक केली. भावना सुनील रावल, वयवर्ष 66, राहणार प्राईड रेसिडेन्सी, विमाननगर असे मृत्युमुखी पडलेल्या पादचारी महिलेचं नाव आहे. या प्रकरणी बस चालक अनिल जाधव, वयवर्ष 22, मूळ राहणार मुखेड, जिल्हा नांदेड, सध्या राहणार भोसरी याला अटक करण्यात आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार भावना रावल सोमवारी दिनांक 29 डिसेंबर रोजी सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास विमाननगर भागातील गंगापुरम चौकातून निघाल्या होत्या. त्यावेळी रस्ता ओलांडणाऱ्या रावल यांना बसने धडक दिली. अपघातात गंभीर जखमी झालेल्या रावल यांना तातडीने खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी बस चालकाला अटक करण्यात आली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.